Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आपण आपल्या आवडीनुसार आणि प्रसंगानुसार साड्यांची खरेदी करत असतो. सध्या हेवी साड्यांपेक्षा लाईट वेट साड्या जास्त ट्रेंडिंग आहेत. कोणतीही नवीन साडी घेण्याआधी सध्याचे लेटेस्ट आणि फॅशनमध्ये असलेले पॅटर्न आपण नेहमीच जाणून घेत असतो. सध्या कॉटनच्या साड्याही अधिक फॅशन ट्रेंडमध्ये आहेत. कॉटनच्या साड्यांमध्येही हल्ली नवनवीन आणि फॅन्सी पॅटर्न बघायला मिळत आहेत. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या आरोही कॉटनच्या साडीचा फॅन्सी आणि लेटेस्ट पॅटर्न पाहणार आहोत. सध्या अशा सॉफ्ट मुलायम आरोही कॅटलॉगच्या कॉटनच्या फॅन्सी साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. कॉटन साड्या या साड्यांमधील एक पारंपरिक प्रकार आहे. सध्या या कॉटनच्या साड्यांमध्ये असे fancy design work, print work design करण्यात येत आहेत. या साड्या दिसायला जेवढ्या सिंपल दिसतात ना, तेवढ्याच त्या नेसल्यावर कम्फर्टसोबत गॉर्जियस लुकही देतात. या कॉटनच्या साड्यांमध्ये सर्वच कलर्स हे ट्रेंडिंग आहेत. प्रत्येक स्किन टोनवर या साड्या खुलून दिसतात. या साडीचा बॉर्डर पटोला प्रिंट वर्कमध्ये असून संपूर्ण साडी थ्रेड एम्ब्रॉयडरी लायनिंगमध्ये आहे. जर तुम्हाला कॉटनच्या साडीमध्ये फॅन्सी आणि लेटेस्ट पॅटर्न हवा असेल तर हा पॅटर्न तुम्ही नक्की ट्राय करू शकता. कॉटनच्या साड्या या ऑफिस लुकसाठी अप्रतिम मानल्या जातात. अशा कॉटनच्या छान सुती साड्या तुमचा लुक चेंज करतात. एलिगंट आणि सोबर अशा कॉटनच्या साडीमध्ये तुमचा प्रोफेशनल लुक आणखीनच छान दिसतो. इतकेच काय, एखाद्या कार्यक्रमालाही हल्ली छानशी कॉटनची साडी नेसून जायचा ट्रेंड आहे. कॉटनची साडी तुम्ही कोणत्याही सीझनमध्ये अगदी सहज नेसू शकता. या प्रकारच्या साडीसोबत तुम्ही झुमके आणि सिल्वर किंवा मेटलचे दागिने ट्राय करू शकता. लिपस्टिकमध्ये गडद मरून रंग निवडण्याचा प्रयत्न करा. असे केल्याने तुमचा लुक हायलाईट होईल. छोट्या फॅमिली फंक्शनसाठी देखील अशा साड्या तुम्ही ट्राय करू शकता. या साडीची किंमत 1450 रुपये आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.